नमस्कार, आज मी तुम्हाला खास उन्हाळ्यात केला जाणारा मेथंबा किंवा मेथी आंबा दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने केलेली ही रेसिपी अगदी सोपी आहे, सुटसुटीत आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक कैरी घेतली आहे. मी तोतापुरी आंब्याची ही कैरी घेतली आहे. ही खूप आंबट नसते, थोडी गोडसर असते. आता कैरी स्वच्छ धुवून आपल्याला पुसून त्याची साल काढून घ्यायची आहे व व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी मध्यम आकाराच्या याच्या फोडी करायच्या आहे. आता कापलेल्या फोडी या एका वाटीत घेतल्या आहे. एक वाटी फोडी आहेत, त्यासाठी अर्धा वाटी गूळ किसून किंवा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एका भांड्यात आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे व त्यावर इथे मी मोठा 1 चमचा भरून मेथी घातली आहे. मेथंबा करताना मेथी घातली जाते, म्हणजे मेथीचा छान फ्लेवर त्या कैरीमध्ये येतो, म्हणूनच याला मेथंबा असे म्हणतात. आता या ठिकाणी तुम्ही मोहरीचा देखील वापर करू शकतात, परंतु मी हे पारंपरिक पद्धतीने करत आहे, त्यामुळे इथे मी फक्त 1 चमचा मेथीचा वापर केला आहे. त्यानंतर आपण 2 लाल मिरच्या घातल्या आहे व थोडासा हिंग घालायचा आहे व या फोडणीवर आपल्याला ही कैरी छान अशी परतून घ्यायची आहे. यानंतर आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. इथे मी 1 चमचा मीठ घातला आहे व आपल्याला छान अशा या फोडी परतत राहायच्या आहे. आता फोडी छान अशा परतल्या की आपण यावर पाव वाटी पाणी घालणार आहोत. पाणी हे थोडंसं कमी जास्त झालं तर काही हरकत नाही. आपण फक्त आंब्याच्या फोडी शिजण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत. आता झाकण ठेवायचं आहे व मिनिटभर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. फोडी शिजवताना आपल्याला 80% शिजवायचे आहे. खूप गाळ न होऊ देता फक्त तुम्ही बघू शकता 80%च आपण फोडी शिजवल्या आहे, म्हणजे त्याचा खूप लगदा होत नाही. आता या शिजलेल्या फोडींमध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेतली आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आहे, त्यामुळे रंग छान येतो व तिखट देखील ही मिरची कमी असते. आता तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आला आहे. आता या सर्व मिश्रणात आपण अर्धी वाटी गूळ घेतला होता, तो घालून घ्यायचा आहे व छान असं परतवत राहायचं आहे. गूळ वितळला की तुम्ही बघू शकतात अगदी रसरशीत आपला हा मेथंबा दिसत आहे. इथे तुम्ही बघू शकतात गूळ हा छान वितळला आहे व मेथंबा देखील छान असा रसरशीत आपला शिजला आहे. अशा पद्धतीने एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप तुम्ही घट्ट न करता अशा पद्धतीने थोडा रसरशीतच हा मेथंबा ठेवायचा आहे. आता आपला हा मेथंबा थोडासा थंड झाला आहे. या ठिकाणी मी आता मेथंबा सर्व करून घेत आहे. तुम्ही बघू शकतात अतिशय रसरशीत असा आपला सुमधुर असा मेथंबा तयार झाला आहे. तयार झालेला मेथंबा हा रूम टेम्परेचरला 8 दिवस सहज टिकतो. जर तुम्ही जास्त प्रमाणात मेथंबा केला तर 8 दिवसानंतर फ्रीजला ठेवा व तुम्ही फ्रीजला ठेवून 1 ते 2 महिने हा मेथंबा वापरू शकतात. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने केलेला हा मेथंबा तुम्हाला कसा वाटला मला नक्की लिहून कळवा व नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.